नमस्कार मंडळी, Kasmale recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बदलत्या हवामानानुसार आपल्या शरीरामध्ये हमेशाच हार्मोन्स बदलत राहतात आणि सतत त्या ह्या बदलत्या हवामानानुसार आपल्याला सामोरं जाण्यासाठी मी घरच्या आपल्या घरी जे साहित्य असतं त्या साहित्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून ड्रायफ्रूट्स लाडू बनवलेले आहे. आपल्याला सतत हेल्दी आणि ताजेतवाने एनर्जी राहण्यासाठी त्यासाठी मी ड्रायफ्रूट लाडू बनवलेले आहेत. चला तर रेसिपी सुरू करूया. बऱ्याचदा लहान आणि मोठेसुद्धा आणि मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा हे तुम्ही लाडू देऊ शकता. आणि सकाळी एक लाडू आणि एक ग्लास पाणी पिल्यानंतर आपल्याला दिवसभर ताजेतवाने राहिल्यासारखं वाटतं. आणि मी रोजच हे खाते. गूळ न साखर न वापरता हे बनवलेले लाडू आहेत. चला तर रेसिपी सुरू करूया. पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे आणि तूप टाकल्या थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मखाणे टाकायचे. मखाण्यापासून चिवडा आणि बरंच काही गोष्टी बनतात. मखाण्यापासून तुम्ही काय बनवता मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मखाणे गरम आणि कुरकुरीत झाल्यानंतर हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढायचं आणि थंड करायचं. थंड झाल्यानंतरच थोडासा कुरकुरीतपणा त्याला येतो आणि मिक्सरला ते पण फिरवून घ्यायचं आहे. आणि पॅनमध्ये लगेचच आपल्याला माझ्या गावाकडून मी डिंक आणलेलं होतं झाडाचं आणि ते सुद्धा त्यामध्ये तळून घ्यायचं आहे तुपामध्ये. ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे आणि ते थंड करायला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे. भोपळ्याचे बिया, काळे किशमिश, ब्राऊन किशमिश आणि काजू मी बारीक कट केलेले होते ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. त्याला कुरकुरीतपणा आलेला पाहिजे. ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. जोपर्यंत चांगलं खरपूस भाजलं जात नाही तोपर्यंत आपल्याला ते परततच राहायचं आहे. बऱ्याचदा काही गोष्टी मी आईकडनं शिकलेल्या आहेत. माझी आई बनवायची आणि डब्याला द्यायची. खरंच खूप काही शिकण्यासारख्या गोष्टी असतात, आपण शिकलं पाहिजे. त्याच पॅनमध्ये मी थोडेसे वाटीवर तीळ टाकले आणि तीळ जास्त भाजायचं नाही आणि लगेचच खोबरं टाकायचं आहे. आणि मी बदाम मिक्सरला थोडंसं दरदरीत वाटून घेतलं होतं आणि ते सुद्धा टाकून परतून घ्यायचं. आणि हे सगळं मिश्रणसुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. आणि हे आपल्याला थोडंसं खरपूस नाही पण थोडंसं उलथन्याच्या साहाय्याने थोडंसं हलवून घ्यायचं आहे. परतनं थोडंसं झालं की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि साईडला ठेवून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच पॅनमध्ये मी काय केलं आहे, तूप टाकलं आणि आपल्याला मी वाटीवर खजूर घेतले होते आणि अंदाजे जर अर्धा किलो जर आपलं सगळं जर मिश्रण जर अर्धा किलो झालं तर अर्धा किलोच खजूर लागतो बरं का. आणि खजूर आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा, थोडंसं जास्त परतायचं नाही गर, आणि आपल्याला थोडंसं परतणं झालं आणि 2 मिनटं किंवा 1 मिनटं परतणं झालं की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे आणि लगेच त्या मिश्रणावरती टाकून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, थकवा येतो. थकवा आल्याच्या नंतर आपल्याला खूप विकनेस येतो, त्यामुळे हे लाडू जर खाल्ले तर आपल्याला कोणताच आजारसुद्धा होत नाही आणि बऱ्याचदा आपल्याला एनर्जी येण्यासाठी हे लाडू उपयोगी आहे. शुगरवाल्यांनासुद्धा उपयोगी पडतं हे लाडू बरं का, आणि तुम्ही नक्की बनवून खा घरी. आणि मी तीळ खोबरं जे भाजले होतं ते पहिल्यांदा मिश्रण टाकलेलं आहे मी आणि थंड झालेलं आहे एका ताटामध्ये काढून घेतलं. डिंक मी वाटून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकलं मिक्सरला. किशमिश ब्राऊन केलेले ते ब्राऊन किशमिश होते, काळे किशमिश होते, काजू बदाम ते सुद्धा मिश्रण त्याच्यामध्ये टाकून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. जास्त बारीक करायचं नाही. आणि ओले खजूरसुद्धा मी मिक्सरला फिरून घेतलेले होते ते सुद्धा मिश्रणावरती टाकायचं. थोडंसं जायफळ, इलायची, बडीशेपची पावडर मी एकत्र करून ठेवलेली होती तीसुद्धा त्याच्यामध्ये टाकायची आणि हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. छान एकजीव झाल्याच्या नंतर ह्यामध्ये अजिबात गूळ किंवा साखर अजिबात वापरलेलं नाही. आणि असे लाडू तुम्ही पावसाळा हिवाळामध्ये बनवून खाऊ शकता आणि आपल्या मुलांना सुद्धा देऊ शकता. रेसिपी कशी वाटली आणि रेसिपी आवडल्यास लाईकसुद्धा करायला विसरू नका. आणि पुढच्या रेसिपीसाठी आणि तुम्ही खूप सपोर्ट करता मला आणि बऱ्याचदा आणि एवढा रिस्पॉन्स देता माझ्या व्हिडिओला, तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद आहे. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी लाईक आणि फॉलोसुद्धा करायला विसरू नका. आपले हेल्दी ड्रायफ्रूट लाडू तयार झालेले आहेत. कसे वाटले लाडू आणि